नमस्कार. आज आपण एका जरा वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. म्हणजे मंदिरांमधले जे नेहमीचे विधी असतात ना, घंटा वाजवणं, आरती करणं, तर यामागे फक्त परंपरा नाहीये असं काही माहिती आपल्याला मिळाली आहे.
हो. बरोबर.
यामागे एक प्रकारचं ऊर्जा आणि चेतनेचं विज्ञान आहे असं म्हटलंय. तर चला बघूया नक्की काय आहे.
अगदी. तुम्ही म्हणालात ते खूप महत्वाचं आहे. हे विधी म्हणजे फक्त सिम्बॉल्स नाहीत, त्या खरं तर मानवीय चेतनेला युनिव्हर्सल एनर्जीशी जोडण्यासाठीच्या पद्धती आहेत. आपण एक एक विधी बघूया आणि त्याचा एनर्जी लेव्हलवर काय परिणाम होतो ते पाहूया.
हो, नक्की. सुरुवात घंटेपासून करूया का?
चालेल.
मंदिरामध्ये जी घंटा असते तिचा आवाज तो एका विशिष्ट फ्रिक्वेन्सीवर असतो असं म्हणतात.
हो.
ओम किंवा कधीकधी 528 हर्ट्स वगैरे.
अगदी.
आणि हा आवाज म्हणे आपलं हृदयचक्र किंवा मेंदूतली काय म्हणतात त्याला, पिनियल ग्रंथी, बरोबर, त्यांच्याशी जुळतो.
ग्रंथी. या.
मग त्याने दोन्ही मेंदूचे भाग ॲक्टिव्हेट होतात आणि एकदम शांत वाटतं क्षणभर.
हो हो अगदी.
म्हणजे विचारांची गर्दी कमी होते, चित्तवृत्ती निरोध म्हणतात तसं काहीसं. हे कसं होतं नक्की?
हो, बरोबर आहे. हा आवाज आहे ना, तो एका अर्थाने मानसिक स्विच आहे. म्हणजे आपलं लक्ष बाहेरच्या गोंधळाकडून एकदम आत खेचलं जातं. नर्व्हस सिस्टमला तसा सिग्नल मिळतो आणि घंटेच्या व्हायब्रेशन्समुळे आपल्या शरीरातल्या सूक्ष्म ऊर्जा नाड्या,
नाड्या म्हणजे इडा पिंगला वगैरे.
हो, मुख्यत्वे इडा आणि पिंगला, त्या उत्तेजित होतात. त्यामुळे प्राणिक प्रवाह म्हणजे आपल्यातली जी लाईफ फोर्स एनर्जी आहे ती सुधारते आणि आपलं जे ऑरिक फील्ड असतं ना, म्हणजे आपलं आभामंडळ, ते पण शुद्ध होतं. म्हणजे निगेटिव्ह थॉट्स निघून जातात आणि आपण दैवी ऊर्जा घ्यायला जास्त तयार होतो असं मानलं जातं.
म्हणजे हे फक्त लक्षवेधणा नाहीये, तर आतमध्ये खरंच काहीतरी एनर्जी लेव्हलवर घडतंय. आता आरतीबद्दल बोलूया. अग्नी. अग्नीला तर आपल्याकडे देव आणि भक्त यातला दूत मानतात, हो ना?
अगदी बरोबर. अग्नीचं कामच आहे स्थूल गोष्टींना सूक्ष्म ऊर्जेत बदलणं.
आणि आरती करताना दिवा असा गोल फिरवतात, क्लॉकवाईज.
हो.
ते म्हणे आपल्या गॅलेक्सीच्या किंवा डीएनएच्या फिरण्याचं प्रतीक आहे.
हो, ते वैश्विक तालाशी जोडलं जातं असं म्हणतात.
आणि कापूर. कापूर जाळल्यावर काहीच उरत नाही मागे, राख पण नाही. ते अहंकाराचं विसर्जन आहे, बरोबर?
अगदी बरोबर. अग्नी हेच दाखवतो, तो स्थूल गोष्टींना सूक्ष्म ऊर्जेत बदलतो. आरतीमुळे त्या जागेची जी लोकल एनर्जी असते ती वैश्विक तालाशी, युनिव्हर्सल रिधमशी जोडली जाते. आणि सायकोलॉजिकली बघितलं तर तो अग्नी आपल्याला आठवण करून देतो की आपले दोष, अहंकार, इच्छा, भीती हे पण असेच जाळून टाकायचे आहेत. यामुळे तिथे एक पॉझिटिव्ह, शुद्ध एनर्जी फील्ड तयार होतं. त्या जागेची आणि व्यक्तीची व्हायब्रेशन्स वाढतात.
अच्छा. आणि मग कापूर आणि उदबत्ती याचाही संबंध शुद्धीकरणाशीच आहे ना?
हो, नक्कीच.
कापूर जाळल्यावर राख उरत नाही, म्हणजे आकाश तत्व, स्पेसचं प्रतीक आणि नेगेटिव्ह एनर्जी काढतो म्हणतात.
बरोबर.
आणि उदबत्तीचा सुगंध, तो आपल्या भावना आणि स्मृतीशी जोडलेल्या मेंदूच्या भागाला, लिंबिक सिस्टमला शांत करतो.
हो, शांत करतो आणि ग्रहणशक्ती वाढवतो. या दोन्ही गोष्टी म्हणजे कापूर आणि उदबत्ती आपल्या आसपासची जी सूक्ष्म ऊर्जा क्षेत्र आहेत ना, त्यांना शुद्ध आणि स्थिर करतात. आपलं प्राणिक शरीर म्हणजे एनर्जी बॉडी शुद्ध होते आणि ती जागा मग ध्यान किंवा प्रार्थनेसाठी जास्त चांगली बनते. वातावरणातली सात्विकता वाढते, म्हणजे शुद्धता, शांतता, मग दैवी ऊर्जेचा अनुभव घेणं सोपं होतं अशी समजूत आहे.
आता अभिषेक म्हणजे मूर्तीला स्नान घालणं. यात पाणी महत्वाचं आहे. आणि पाण्यामध्ये मेमरी असते असं म्हणतात. म्हणजे ते व्हायब्रेशन्स धरून ठेवतं.
हो, हे आता काही सायंटिफिक प्रयोगांमधून पण दिसून आलंय की पाण्याची संरचना आवाजाने, भावनांनी बदलते. अभिषेक करताना मग दूध, तूप, मध, नारळ पाणी, चंदन असले पदार्थ मंत्र म्हणत मूर्तीवर घालतात. तर इथे मूर्ती म्हणजे फक्त दगड नाहीये, ते एक प्रकारचं त्रिमितीय यंत्र आहे, 3D यंत्र, जे विशिष्ट दैवी व्हायब्रेशन्स टिकवून ठेवण्यासाठी बनवलंय. मग हे जे मिश्रण तयार होतं तेच तीर्थ म्हणून देतात. त्यातून ती सगळी पॉझिटिव्ह एनर्जी, मंत्रांची आणि मूर्तीची व्हायब्रेशन्स भक्तांच्या सूक्ष्म शरीरात जातात. यामुळे मग भावनिक असंतुलन कमी होतं, कार्मिक दोष थोडे हलके होतात आणि आपलं शरीर, मन, आत्मा यातला सुसंवाद वाढतो असं मानलं जातं.
बापरे, म्हणजे या सगळ्या विधींचा एकत्रित परिणाम काय होतो? हे सगळं मिळून काय साध्य नक्की?
आवाज, घंटा, अग्नी, आरती, पाणी, अभिषेक, गंध, धूप हा एका तत्वाशी आणि शरीरातल्या चक्रांशी जोडलेला आहे. हा सगळा अनुभव मिळून व्यक्तीला एका बॅलन्स्ड, हार्मोनियस स्थितीत आणतो. मग आपलं मन उच्च चेतनेचा अनुभव घेण्यासाठी किंवा दैवी शक्ती ग्रहण करण्यासाठी जास्त तयार होतं. अर्थात हे जर फक्त कर्मकांड म्हणून नाही, तर श्रद्धेने आणि जागरूकतेने केलं तर.
तर ते फक्त धार्मिक विधी न राहता आंतरिक बदलाचं साधन बनू शकतं.
अगदी, एक प्रकारचं इनर ट्रान्सफॉर्मेशनचं तंत्रज्ञानच आहे हे.
तर आज आपण पाहिलं की मंदिरांमधले हे साधे वाटणारे विधी खरं तर किती खोल ऊर्जा विज्ञानावर आधारित असू शकतात, असं या माहितीमध्ये मांडलं आहे.
हो, आणि यातून एक विचार पुढे येतो की जर हे इतके कॉमन विधी एवढ्या डीप एनर्जी प्रिन्सिपल्सवर आधारलेले असतील, खरंय, यावर अजून कितीतरी परंपरा, चालीरीती असतील ज्यांच्यात असेच गहन अर्थ दडलेले असतील, जे फक्त श्रद्धेचा विषय नाहीत, तर त्यांना ऊर्जा आणि चेतनेच्या अँगलनी समजून घेण्याची गरज आहे.
खरंय, यावर नक्कीच विचार करायला हवा.